माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 जानेवारी 2017 रोजी ही योजना सुरू केली. प्रधानमंत्री मातृवंदना योजना. या योजनेअंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा मातांना 5000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना ही केंद्र सरकारची योजना आहे, जी महिला आणि बाल विकास मंत्रालय व समाज कल्याण विभागामार्फत राबविली जाते. महिलांना 3 हप्त्यामध्ये मदत दिली जाते. जर पात्र महिला जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभार्थी असेल तर तिला अतिरिक्त 1000 रुपये म्हणजेच एकूण 6000 रुपये दिले जातात. जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य केंद्राला भेट देऊन या योजनेचा लाभ घेऊ शकता. लाभार्थ्याला ही रक्कम थेट त्याच्या बँक खात्यात टाकली जाते. योजनेचा लाभ. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला 5000 रुपये दिले जातात. रक्कम हप्त्यानुसार तिला प्रदान केली जातात. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत पात्र महिलेला 1000 रुपये अतिरिक्त रक्कम म्हणजेच एकूण 6000 रुपये पात्र महिलेला दिले जातात. प्रधानमंत्री मातृवंदना योजना अंतर्गत दिली जाणारी रक्कम पुढीलप्रमाणे. पहिला हप्ता अंगणवाडी केंद्रात किंवा आरोग्य सुविधेवर गर्भधारणेची नोंदणी करण्यासाठी 1000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. दुसरा हप्ता गर्भधारणेच्या 6 महिन्यानंतर 2000 रुपयांचा दुसरा हप्ता दिला जातो. तिसरा हप्ता 2000 रुपयांचा तिसरा हप्ता मुलाच्या जन्माची नोंदणी आणि लसीकरणाच्या वेळी दिला जातो. योजनेसाठी पात्रता अटी नियम. अर्जदार भारताचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ लाभार्थ्याला एकदाच मिळू शकतो. गर्भपात किंवा मृत जन्माच्या बाबतीत लाभार्थी त्याच्या उर्वरित हप्त्यासाठी पात्र असेल. राज्य सरकार किंवा केंद्र सरकारमध्ये नियमितपणे काम करणारी व्यक्ती या योजनेसाठी पात्र नसणार आहे. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना अंतर्गत गर्भवती आणि स्तनदा महिला अर्ज करू शकतात. या योजनेत गरोदर व स्तनदा अंगणवाडी सेविका महिला अर्ज करू शकतात. लाभार्थीचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असलेले असावे. लाभार्थी आणि त्याच्या पतीचा आधार कार्ड क्रमांक देणे अनिवार्य असेल. फॉर्म ऑनलाईन 2024 या योजनेत अर्ज करण्यासाठी तुम्हाला फॉर्म मिळवावा लागेल. तुम्ही महिला आणि बाल विकास विभागाच्या अधिकृत वेबसाईट https://wcd.nic.in वर जाऊन किंवा अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधा केंद्राला भेट देऊन फॉर्म डाउनलोड करू शकता. अर्ज करण्याची प्रक्रिया. जर तुम्ही प्रधानमंत्री मातृवंदना योजना 2024च्या सर्व अटी पूर्ण करत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्याची प्रक्रिया येथे दिलेली आहे.
सर्वप्रथम या योजनेचा अर्ज प्राप्त करावा. हा फॉर्म तुम्ही अंगणवाडी केंद्रातून किंवा आरोग्य सुविधेतून मिळवू शकता किंवा wcd.nic.in या महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन फॉर्म डाउनलोड करू शकता. फॉर्मवर संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुमची कागदपत्रे जोडावी लागतील आणि ती अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधा केंद्रात जमा करावी लागतील. अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधाद्वारे तुम्हाला एक पोचपावती दिली जाईल, जी तुम्हाला भविष्यासाठी तुमच्याकडे ठेवावी लागेल. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनाचे स्टेटस कसे चेक करायचे? प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत दिलेली आर्थिक रक्कम थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात DBTद्वारे हस्तांतरित केली जाते. तुम्ही पुढील स्टेपद्वारे तपास करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला या योजनेच्या अधिकृत वेबसाईट pmmvycas.nic.inला भेट द्यावी लागेल. तुमच्यासमोर लॉग इन फॉर्म उघडेल. तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर पुढील पृष्ठावर तुम्हाला लाभार्थ्याची स्थिती जाणून घेण्याचा पर्याय मिळेल. तुम्हाला लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकावा लागेल आणि सर्चवर क्लिक करावे लागेल. क्लिक केल्यानंतर पेमेंट स्टेटस तुमच्या समोर येईल आणि तुम्हाला मिळालेल्या हप्त्याची संपूर्ण माहिती मिळेल. तुम्ही तुमचा पेमेंट रिपोर्ट तपासून आणि डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यासाठी गर्भधारणेच्या 6 महिन्यानंतर किमान एक प्रसूतीपूर्व तपासणी दर्शवणारी MCP कार्डची छायाप्रत आवश्यक आहे. तिसऱ्या हप्त्याचा दावा करण्यासाठी लाभार्थ्याकडून मुलाच्या जन्म नोंदणीची एक प्रत आणि मुलाने लसीकरणाची पहिली फेरी पूर्ण केली असल्याचे दर्शवणारे NCP card आवश्यक आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनासाठी मदत कक्ष नंबर, राष्ट्रीय मदत हेल्पलाईन नंबर 1800111021, महिला आणि बाल विकास मंत्रालय 01123387046, महाराष्ट्र सरकार 02226001450. या मदत हेल्पलाईनवर तुम्ही खालील गोष्टीसाठी मदत मिळवू शकता. Email ID minwcd@government.in. निष्कर्ष: प्रधानमंत्री मातृवंदना योजना गर्भवती महिलांना व नवजात बालकांना विकसित करण्याचे काम करते. या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक मदत केली जाते, ज्यामुळे गर्भवती महिला व नवजात बालक यांचे संगोपन चांगल्या प्रकारे होते, ज्यामुळे ज्यामुळे गर्भवती महिला व बालकांचा मृत्यू दर खूप मोठ्या प्रमाणावर कमी होण्यास मदत मिळत आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेच्या माध्यमातून गर्भवती महिलांना त्यांच्या बँक खात्यावर 6000 रुपये आर्थिक मदत DBT मार्फत वितरित केली जाते. आपल्या जवळील या योजनेसाठी पात्र असणारे मित्रमैत्रीण किंवा नातेवाईक यांना या योजनेविषयी माहिती देण्यात सहकार्य करावं. आपणास या योजनेविषयी काही अडचण असेल तर आम्हाला संपर्क करू शकता. आम्ही आपणास नक्कीच मदत करू. धन्यवाद.